नाशिक महानगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीनं अभूतपूर्व यश संपादन करत आपला गड राखला आहे. तब्बल 72 जागांवर विजय मिळवून भाजपनं महापालिकेमध्ये निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलंय. या विजयानंतर सर्वांचं लक्ष लागून असलेल्या गटनेतेपदासाठी पक्षानं अखेर प्रभाग क्रमांक 30चे नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे. ॲडव्होकेट श्याम बडोदे हे भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. प्रभाग क्रमांक 30 मधून ते दुसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं निवडून आले आहेत. वकील असल्यानं कायद्याचा सखोल अभ्यास आणि गेल्या पंचवार्षिकमधील त्यांची आक्रमक कार्यशैली यामुळे पक्षानं त्यांच्याकडे ही महत्त्वाची धुरा सोपवली आहे. 72 नगरसेवकांच्या या बलाढ्य गटाचं नेतृत्व करताना बडोदे यांच्यासमोर शहराच्या प्रलंबित विकास कामांना गती देण्याचं मोठं आव्हान असेल. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, नाशिक.